नमस्कार, आपण मौजे डिकसळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या गावी अ, सन्माननीय अभिजित कुलकर्णी यांच्या ऊसाच्या प्लॉटवर उभे आहोत. आमच्या एशियन ॲग्रो नाशिक या कंपनीची जी काय ऊसासाठी औषधं आहेत, खतं आहेत, या खतांचा औषधांचा वापर केला आणि वापर केल्यानंतर ऊसाचे रिझल्ट अत्यंत सुंदर आलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. या ठिकाणी सुरुवातीला खूप छान पद्धतीनं फुटी निघाल्या आणि आता या ऊसाचं डेव्हलपमेंट खूप चांगलं चाललं आहे. तर आपण या शेतकऱ्यांच्यावर जाणून घेऊ की या ठिकाणी असणारे आमचे अ, मित्र सन्माननीय ॲडव्होकेट एस आय भाऊ सावंत आज सन्माननीय अभिजित दादा यांची थोडीशी मुलाखत घेत आहेत, हितगुज करतायत. आपण थोडंसं त्यांच्यावर चर्चा करू.
कुलकर्णी साहेब नमस्ते.
नमस्कार.
अ, सर, आपण अ, या सुरुवातीला आपण डिसेंबर महिन्यात अ, ऊसाची लागण झाली आणि त्यानंतर तुम्ही नेक्सास रेव्होल्युशनच्या औषधाचा वापर करून चांगल्या योग्य प्रकारे फुटी करून घेतल्या. आजच्या परिस्थितीला तुम्ही बाळबांधणी जे केलेली आहे त्यासाठी कोणत्या प्रोडक्टचा वापर केला का किंवा काय, आणि इतकी सुंदर जो डेव्हलपमेंट दिसते आहे याच्या मागचं तंत्र काय, याच्याविषयी जर आम्हाला थोडीशी माहिती द्या.
मी नेक्सा सोल्युशनचं प्रोडक्ट वापरल्यानंतर अ, रणशिंगे सर आणि सा ॲडव्होकेट सावंत साहेबांनी मला काशी सरांचा एक ॲड्रेस दिला आणि त्यांच्या कंपनीचं बोनविल आणि ऑर्गॅनिक स्लरी हे वापरायला सांगितलं. मी शेगाव येथे जाऊन त्यांच्याकडून तो खत आणला आणि त्या खताची ट्रायल म्हणून मी एक सरी बाजूला ठेवली आणि बाकीचे ह्याला टाकलं, तर बोनविल आणखीन ऑर्गॅनिक स्लरी एवढी ताकद आहे की ते वाढीला एवढं जबरदस्त होतं की इतर खतापेक्षा त्याचा जास्त वाप इफेक्ट जास्त होतो.
हे खत आपण सोनंना आणलं की? हां, सोनंना आणलं.
सोनन्नी आणलं, सोनन्नी आणलं.
हां,
भूमिपुत्र ॲग्रोमत समाधान काशी सरांच्यातनं आणलं.
भूमिपुत्र ॲग्रो समाधान काशीद यांच्यातून. ओके, हां.
त्यांनी आपल्याला मागल तेव्हा खत दिलं आणि तो खत एवढा चांगला आहे की ते वापरण्यास
आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी हा जो ऊस आहे हा ऊस अवघ्या तीन महिन्याचा ऊस आहे. या तीन महिन्याच्या ऊसाच्या जर कांड्या आपण बघितल्या तर अगदी म्हणजे आठ नऊ कांड्यावर हा ऊस आलेला आपल्याला दिसतोय. ऊसाची साईजसुद्धा अत्यंत चांगली झालेली आपण या ठिकाणी दिसते.
गेन्स ग्रुपचे अ, श्रीयुत सत्यवान काशीद यांची कंपनी नाशिक येथे असून या कंपनीचे बरेच प्रोडक्ट आहेत, पण ऊसासाठी स्पेशल त्यांनी जे तयार केलेले बोनव्हिल आणि स्लरी या इतक्या दर्जेदार आहेत की त्याचे इफेक्ट डिस्कळ येथील डेप्युटी सरपंच श्री मिलिंद अ, कुलकर्णी साहेब यांनी त्याचा वापर केला आणि त्याचे इतके सुंदर रिझल्ट मिळालेत की ते अ, अ, या रिझल्टवर अतिशय खुश आहेत. त्यांच्या मते इथून पुढे पर मंथ म्हणजे प्रत्येक महिन्याला तीन कांडी ऊस वाढला पाहिजे अशा प्रकारच्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेत आणि ते प्रत्येक महिन्याला या बोनविलचा आणि स्लरीचा स्लरी प्रत्येक महिन्याला एक कॅन्ड वापरतात आणि त्याचा इतका जबरदस्त रिझल्ट त्यांच्या अ, सात एकर ऊसावर दिसून आलेला आहे.
दहा एक एक दहा.
अ, त्यांनी विशेष करून गेन्स ग्रुपचे आभार मानलेले आहेत. परंतु आता आपण असं करूया, हे क्षेत्र टोटल क्षेत्र आहे त्यांचं दोन एकर. यानंतर त्यांचे जे आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत त्यावेळी तोडणीच्या वेळेस घेणार आहोत.
अं, म्हणजे आउटपुट किती मिळालं यातून, याचं सर्व काही श्रेय ते सध्या तरी गेन्स ग्रुप आणि नेक्ससला देतात. बघूया काय काय होतं इथून पुढे. नमस्ते कुलकर्णी साहेब.
नमस्कार.